वाशी तालुक्याचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते माननीय प्रशांत (बाबा) चेडे यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवारी पारा पंचायत समिती गणामध्ये सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, पेन आणि वही वाटप शिवसेना ठाकरे गटाचे युवा सेना वाशी तालुका अध्यक्ष गणेश भराटे यांच्यामार्फत वाटप करण्यात आले. पारा येथील जनता विद्यालय शनिवारी सकाळी दहा वाजता मुख्य कार्यक्रम पार पडला. शाळेच्या आवारात प्रशांत (बाबा) चेडे यांनी वाढदिवसानिमित्त केक कापला आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आणि विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि स्कूल बॅग वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक गणेश बप्पा भरटे, वाशी नगर पंचायतचे माजी नगराध्यक्ष नितीन तात्या चेडे, माजी नगरसेवक प्रसाद जोशी, नगरसेवक श्रीकृष्ण गवारे, माजी नगरसेवक विठ्ठल कवडे, बाळासाहेब सुकाळे, विकास पवार, शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो आजचा हा विद्यार्थ्यांना शाळे स्कूल बॅग वाटपचा वाटपाचा कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं उपस्थित असलेले जय भवानी महाविद्यालयाचे प्राचार्य, मुख्याध्यापक, त्यांचा सर्व शिक्षकवृंद, उपस्थित असलेले आमचे बंधू वाशीचे नगराध्यक्ष नितीन तात्या चेडे, आमच्या समोर आलेले सर्व नगर नगरसेवक, सर्व पदाधिकारी, प्रामुख्याने उपस्थित असलेले शिवसेना उबाठा गटाचे युवा सेनेचे तालुका प्रमुख माझे मित्र सहकारी गणेश तात्या भराटे, आमचे जुने सहकारी बी एस भराटे, लाला शेळके साहेब, सर्वच मान्यवर आणि मित्र, खऱ्या अर्थाने आज इथं येण्याचं मुख्य कारण म्हणजे की गणेश तात्या भराटेंनी जे मागच्या ह्या दोन तीन वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये जे काही एक सामाजिक उपक्रम या पारा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.